Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
उबाठा शिवसेनेने काढला जिल्हाधिकारी कार्यालयावर मशाल आक्रोश मोर्चा. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे व खासदार अरविंद सावंत यांच्या उपस्थितीत काढण्यात आला मोर्चा. कापूस सोयाबीनला हमीभाव, नुकसान भरपाईचे पैसे, पीक विमा कंपनीकडील थकीत पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा, स्वामीनाथन आयोग लागू करा यांसह इतर मागण्यांसाठी आज तेवीस सप्टेंबरला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, शिवसेना नेते अरविंद सावंत यांच्या उपस्थितीत व जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांच्या नेतृत्वात बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा मशाल आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या आक्रोश मोर्चाची सुरुवात जिजामाता प्रेक्षागार येथून झाली. संगम चौक, जयस्तंभ चौक, मार्केट लाईन भ्रमण करत मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चामध्ये महिला, शेतकरी वर्ग यांच्यावर आधारित देखावे साकारण्यात आले होते. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार अरविंद सावंत, जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांच्यासह मोर्चातील एका शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन दिले. मोर्चेकरूंसमोर बोलताना अंबादास दानवे, अरविंद सावंत यांनी आमदार संजय गायकवाड यांचे नाव न घेता त्यांच्यावर सडकून टीका केली. शेतकऱ्यांची ज्या पद्धतीने अडवणूक, फसवणूक या महाराष्ट्रात व बुलढाण्यात होत असून आज या बुलढाण्यामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, प्रचंड प्रमाणात उत्पादन असून सुद्धा या शेतमालाला भाव नाही. नागरिक अनेक प्रश्न, अनेक समस्या आहेत. सरकारला निवेदन दिले, सरकारला विनंती केली, परंतु सरकार मात्र ऐकायला तयार नाही. सरकार बहिरे आहे, सरकार मुके आणि आंधळे सुद्धा आहे, म्हणून यांचे कान उघडले पाहिजेत. या हेतूने जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांनी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आक्रोश मोर्चाचे आयोजन केले असल्याची प्रतिक्रिया यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे.
चला जालू भाऊ, काय काय विषय मांडा. कलेक्टर साहेबांशी काय काय
buldhana जिल्ह्याला कलंक आहे, जो रोज अतिशय दळभद्री भाषा वापरतो, जो रोज धमक्या देतो. मी पुन्हा उल्लेख करण्याची गरज नाही, जिल्हाधिकारी कार्यालय बाजूला आहे आणि पोलीस अधीक्षकांचं कार्यालय पण जवळपास आहे. काय हो, तुमचे डोळे बंद झालेत का? आंधळे झालेत का? तुम्ही बाहेर झालात का? तुम्हाला ऐकू येत नाही का? तुम्हाला आवाज नाही का की तुम्ही पण गुलाम झालात? एकदा जाहीर करून टाका.
खोके, परंतु या शेतकऱ्याला द्यायला या सरकारकडे बँक कर्ज देत नाही, सावकार शेतकऱ्याला उभं करत नाही, बँक सरकार या शेतकऱ्याला कर्ज देत नाही, सरकार या शेतकऱ्याची कर्ज माफी करत नाही. शेतकऱ्यांनी करायचं काय हा प्रश्न या निमित्ताने बांधवांनो. मग शेतकऱ्यांच्या प्रश्नावर हा मोर्चा शिवसेनेच्या वतीनं आयोजित केलेला आहे. आज हा शेतकरी खऱ्या अर्थानं आपल्या देशाचा आधारस्तंभ आहे. इथं होतोय काय? या राज्यात चालू काय? शेतकऱ्याची कर्जमाफी केली जात नाही, शेतकऱ्याला अतिवृष्टीची मदत दिली जात नाही, शेतकऱ्याचा पीक विमा मिळत नाही, शेतमालाचा भाव मिळत नाही.
असा मोर्चा भूतो ना भविष्य असा मोर्चा झाला. गेली पंधरा दिवस आम्ही ग्रामीण भागात फिरत असताना शेतकऱ्याच्या ज्या काही व्यथाकथा होत्या या सगळ्या जाणून घेतल्या आणि जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत या शासनाला सोडून घेण्यासाठी आम्ही भाग पाडणार. त्यासाठी सन्माननीय अंबादास दानवे साहेब या ठिकाणी आले, खासदार अरविंद साहेब साहेब या ठिकाणी आले आणि या सर्व समस्या सोडून घेण्यासाठी आम्ही या सरकारला भाग पाडू.
झालो बुलढाण्यात एक बॅनर लावण्यात आलेलं आहे आम्ही बुलढाणेकरांच्या नावाने की आम्ही जे सध्याचे आमदार आहेत त्यांनाच मतं देऊ आणि त्यांना सन्मान करू त्यांचा.
बॅनर लावणारे तेच बॅनर तेच लावतात, तेच कौतुक करतात, तेच सोहळा करतात. पंधरा दिवसाचे आमदार आहेत ते तुम्हाला पुन्हा दिसणार नाही.
हे पहा, याच्यात मी एक.